पाचगणी येथील पठारावर एका युवकाचा पॅराग्लायडिंग करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमधील विद्यार्थी पाचगणीमध्ये मित्राला भेटण्यासाठी आला असताना त्याची परीक्षा असल्याचे त्याला अचानक लक्षात आल्यानंतर त्याच्या मित्राच्या मदतीने त्याने पॅराग्लायडिंग करत कॉलेजला पोचला असल्याचा दावा केला जात आहे. मात्र हा व्हिडिओ कधी काढण्यात आला हे स्पष्ट होऊ शकलेले नाही. हा विद्यार्थी परीक्षेचा दिवस विसरल्यामुळे तो नेमका कोणत्या परीक्षेला गेला याची माहिती कुठेही समोर येत नसल्याने या व्हिडिओचा satara news पुष्टी करत नाही. मात्र सोशल मीडियावर या व्हिडिओची सध्या रील पाहायला मिळत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस.